दोन शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेली आहे.
शेतकऱ्याची आत्महत्या.
विषप्राशन करून आत्महत्या केली.
बुलढाण्यामध्ये शेतकरी संदीप चव्हाण यांनी आत्महत्या केली.
एकोणीस मार्च एकोणीसशे शहाऐंशीला शेतकऱ्यांची नोंदवली गेलेली पहिली आत्महत्या साहेबराव करपे यांची. एकही दिवस खाडा नाही आहे की जेव्हा आत्महत्या झालेली नाही आहे. दररोज आत्महत्या आहेत शेतकऱ्यांच्या.
नमस्कार मित्रांनो, दोन हजार पंचवीसच्या आकडेवारीनुसार महाराष्ट्रात दर तीन तासात एक शेतकरी मृत्यूचा फास घेत आहे. हा प्रश्न फक्त आकडेवारीचा विषय नाही, तर हे आपल्या अन्नदात्याचे, बळीराजाचे, शेतकऱ्याचे जीवन संकटात सापडल्याचे गंभीर वास्तव आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्यांचा एकूणच इतिहास, त्याची काय कारणे आहेत, सरकारी योजनांची अंमलबजावणी आणि त्यावर काय उपाय आणि मार्ग असू शकतात, हे सगळं आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. दोन हजार पंचवीसच्या सुरुवातीच्या तीन महिन्यात म्हणजे जानेवारी ते मार्च या कालावधीत महाराष्ट्रात सातशे सदुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली, असे राज्याच्या मदत आणि पुनर्वसन विभागाचे मंत्री मकरंद पाटील यांनी विधान परिषदेत जाहीर केले. म्हणजे सद्यस्थितीत दर तीन तासात एक शेतकरी मृत्यूचा फास घेत आहे. सातशे सदुसष्ट प्रकरणांपैकी तीनशे त्र्याहत्तर प्रकरणे सरकारी मदतीसाठी पात्र झाली. त्यापैकी तीनशे सत्तावीस कुटुंबांना एक लाखाची आर्थिक मदत देण्यात आली. म्हणजे एका पतीच्या, भावाच्या किंवा बापाच्या जीवाची किंमत फक्त एक लाख रुपये ठरवली जाते. विदर्भात हे प्रमाण सगळ्यात जास्त आहे. जानेवारी ते जून दोन हजार पंचवीस या कालावधीत पश्चिम विदर्भात एकूण पाचशे सत्तावीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. मराठवाड्यातही परिस्थिती भयावह आहे. मराठवाड्यात याच कालावधीत सहा महिन्यात एकूण पाचशे वीस शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. ते दोन हजार चोवीसच्या तुलनेत वीस टक्क्यांनी जास्त आहे. मराठवाड्यातील एकट्या बीड जिल्ह्यात एकशे चोवीस शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांचा आलेख एकोणीसशे पंच्याण्णव पासून सुरू होतो, जेव्हा राष्ट्रीय गुन्हे नोंद ब्युरो म्हणजे एन सी आर ने हा डेटा संकलित करण्यास सुरुवात केली. एकोणावीसशे पंच्याण्णव ते दोन हजार तेरा पर्यंत महाराष्ट्रात साठ हजारहून अधिक शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दोन हजारच्या दशकाच्या सुरुवातीला विदर्भाने भयंकर रूप धारण केले. दोन हजार दोन मध्ये एकशे बावीस, दोन हजार तीन मध्ये एकशे सत्तर, दोन हजार चार मध्ये सहाशे वीस तर दोन हजार सहा मध्ये एक हजार पाच शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. मार्च दोन हजार पाच मध्ये टाटा सामाजिक विज्ञान संस्थेच्या अहवालानुसार कर्जबाजारीपणा, पीक नुकसान, कीटकनाशके आणि खत विक्रेत्यांचे चुकीचे मार्गदर्शन आणि शासकीय कृषी योजनांचा अभाव अशी कारणे सांगितली.
प्रोफेसर एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखालील राष्ट्रीय शेतकरी आयोगाने ऑक्टोबर दोन हजार सहा मध्ये आपला अहवाल सादर केला आणि शेतकरी संकटाची आणि आत्महत्यांवर प्रतिबंध करण्यासाठी व्यापक राष्ट्रीय धोरण सुचवले. अलीकडील आकडेवारीचा विचार केला तर महाराष्ट्रात दोन हजार एकोणावीस मध्ये तीन हजार नऊशे सत्तावीस, दोन हजार वीस मध्ये चार हजार सहा, दोन हजार एकवीस मध्ये चार हजार चौसष्ट तर दोन हजार बावीस मध्ये सर्वाधिक चार हजार दोनशे अडुसष्ट शेतकऱ्यांनी आत्महत्या केली. दोन हजार तेवीस मध्ये चार हजार एकशे एक्कावन्न तर दोन हजार चोवीस मध्ये दोन हजार आठशे एक्कावन्न शेतकऱ्यांनी आपलं जीवन संपवलं. वर्षानुवर्षे सरकारी हस्तक्षेप आणि योजना असूनही शेतकरी आत्महत्यांचा प्रवाह थांबलेला नाही. एनसीआरबीच्या अहवालात असं दिसून आलं की दोन हजार तेवीस मध्ये महाराष्ट्रात आत्महत्यांचे प्रमाण सर्वाधिक आहे. दोन हजार तेवीस मध्ये देशभरात कृषी क्षेत्राशी संबंधित दहा हजार सातशे शहाऐंशी प्रकरणे झाली. त्यामध्ये चार हजार सहाशे नव्वद शेतकरी तर सहा हजार शहाण्णव शेतमजूर होते. ही आकडेवारी देशातील एकूण आत्महत्याग्रस्तांपैकी सहा पूर्णांक तीन टक्के ही कृषी क्षेत्राशी संबंधित आहे. देशातील एकूण कृषी आत्महत्यांपैकी अडतीस टक्के आत्महत्या एकट्या महाराष्ट्रात झाल्या. का होतात शेतकरी आत्महत्या? विदर्भातील शेतकऱ्यांवर केलेल्या संशोधनातून अकरा मुख्य कारणं ओळखली गेली, ज्यांना स्मिथ सेलेन्सी पद्धतीने रँक केले गेले. सर्वात महत्त्वाचे कारण म्हणजे कर्जबाजारीपणा. महाराष्ट्रात शेतकरी आत्महत्यांपैकी ऐंशी ते नव्वद टक्के प्रकरणात कर्ज हे महत्त्वाचे कारण आहे. सरकारी बँका कठीण अटी लावतात, त्यामुळे शेतकऱ्यांना सावकारांकडून जास्त व्याजदराने कर्ज घ्यावं लागतं आणि ह्या कर्जाची परतफेड करू न शकल्यामुळे शेतकऱ्यांना वेगळं पाऊल उचलावं लागतं. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे नापिकी आणि हवामान बदल. मराठवाडा आणि विदर्भ हे नेहमी दुष्काळग्रस्त भाग राहिले आहेत. अनियमित पावसामुळे येथील शेती प्रभावित होते. पण दोन हजार पंचवीसच्या सप्टेंबर महिन्यात अचानक अतिवृष्टी झाली आणि सोयाबीन आणि कपास या पिकांवर प्रचंड परिणाम झाला. महाराष्ट्रातील इतर भागातही पिके पूर्णपणे नष्ट झाली. तिसरं महत्त्वाचं कारण म्हणजे बाजारभाव आणि एम एस पी. खते, बियाणे, कीटकनाशके यांचे दर वाढले असताना पिकांना एम एस पी पेक्षा कमी भाव मिळतो. दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये सोयाबीनची मिनिमम सपोर्ट प्राइस चार हजार आठशे ब्याण्णव रुपये होती, तर बाजारभाव तो अठ्ठावीसशे ते चौवेचाळीसशे रुपयेपर्यंत उतरला. तर याला लागणारा खर्च आठ हजार ते दहा हजारच्या आसपास जातो. पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना देखील कांदा उत्पादनासाठी या संकटाचा सामना करावा लागत आहे. चौथं महत्त्वाचं कारण म्हणजे सामाजिक आणि मानसिक आरोग्य. कर्ज, आर्थिक संकट आणि अपयश यामुळे शेतकऱ्यांमध्ये नैराश्य निर्माण होते. तणाव आणि मानसिक आजार वाढतात आणि हे प्रमाण ग्रामीण भागात जास्त आहे.
सरकारच्या योजना, ज्यामध्ये पीएम किसान योजना, फसल विमा योजना, या योजनांमध्ये तांत्रिक अडचणी आणि विलंब होतो. माहितीच्या अभावामुळे शेतकऱ्यांना प्रत्यक्षात मदत मिळणं कठीण होतं. कर्जमाफी योजनांचा लाभ गावांपर्यंत पोहोचत नाही आणि ज्यांना खरंच गरज आहे अशा शेतकऱ्यांना त्याचा लाभ मिळत नाही. याशिवाय भूमिहीनता, सामाजिक आणि कुटुंबियांच्या आर्थिक अपेक्षा, कृषी तंत्रज्ञान आणि माहितीचा अभाव, बाजारपेठेतील अव्यवस्था आणि व्यापाऱ्यांचा प्रभाव अशी अनेक कारणे शेतकरी आत्महत्यांमागे आहेत. महाराष्ट्रातील शेतकरी संकट हे अतिशय गंभीर आहे. ते कमी करण्यासाठी आणि शेतकऱ्यांना मदत करण्यासाठी प्रभावी उपाय आवश्यक आहेत. त्यामध्ये कर्जमाफी योजनेची अंमलबजावणी प्रभावीपणे व्हायला हवी. अलीकडेच कर्जमाफीसाठी आंदोलन करण्यात आलं. सरकारने त्यासाठी समिती स्थापन केली आणि जून दोन हजार सव्वीस मध्ये अंमलबजावणी केली जाईल असं सांगितलं. परंतु त्यामध्ये काय निकष लावले जातात हे बघणं महत्त्वाचं ठरेल. सरकारी योजनांमध्ये राजकारण होणार नाही याची काळजी घ्यायला हवी. शेतकऱ्याला कमी व्याजदरात कर्ज उपलब्ध करून देऊन सावकारांवर बंदी घालायला हवी. स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसींनुसार एम एस पी शेतकऱ्यांच्या पूर्ण उत्पादन खर्चाच्या किमान पन्नास टक्के अधिक असावी. म्हणजे जर खर्च दहा हजार असेल तर एम एस पी किमान पंधरा हजार रुपये द्यावी. पाणी तुटवडा हा सुद्धा एक मोठा प्रश्न आहे. जलस्रोत संवर्धन आणि सिंचन यंत्रणांना प्रोत्साहन दिलं पाहिजे. गावागावात मानसिक आरोग्य सेवा विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात चालू करण्याची गरज आहे. सरकारी योजना सोप्या आणि पारदर्शक बनवायला हव्यात. शेतकरी म्हणजे आपलं अन्न, आपली अर्धी ताकद. त्यांचा प्रत्येक आसव, प्रत्येक वेदना आपल्याला महत्वाची वाटते. आज शेतकरी संकट इतकं खोल आणि व्यथा भरलेलं आहे की कर्जाचा बोझा, पीक वाया जाणं, हवामानाचा अगम्य बदल आणि बाजारातील अन्याय यामुळे शेतकऱ्यांसमोर संकट आवासून उभी आहेत. येत्या काळात तरी आपण फक्त आकडे पाहू नये, तर प्रत्येक शेतकऱ्याच्या डोक्यावर असलेली चिंता, त्यांच्या कुटुंबातील भावना समजून घेऊया. प्रशासन पारदर्शी ठेवून संघटनांनी सरकारसोबत एकत्रित प्रयत्न केला तर महाराष्ट्रातील शेतकरी आत्महत्यांचं संकट नक्कीच थांबू शकतं. शासनाला आणि समाजाला हा प्रश्न गंभीरपणे घेऊन जलद, प्रभावी आणि माणूस केंद्रित पावले उचलायला हवीत. शेतकरी वाचवणं म्हणजे आपल्या समाजाचा, देशाचा पाया मजबूत करणं. महाराष्ट्रातील शेतकरी संकटाबाबत तुम्हाला काय वाटतं? नक्की कमेंटमध्ये कळवा. धन्यवाद.